नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन शाकाहारी पंक्तीमध्ये जी भाजी बनली जाते बटाट्याची, ती म्हणजे पिवळा बटाटा, ती कशी बनवायची ते पाहतोय. त्यासाठी दोन कांदे मी उभे चिरून घेतलेत, कढीपत्ता, हिरवी मिरची तुकडे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चार ते पाच मोठ्या आकाराचे बटाटे आहेत. ते मी तीन शिट्ट्यात कुकरला देऊन घेतलेत आणि त्याचे चौकोनी तुकडे केलेत. तर फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करूयात. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. जिरे चांगले फुलले पाहिजेत आणि मोहरी तडतडली पाहिजे. त्यानंतर कढीपत्ता आणि मिरची टाकायची आणि उभा चिरलेला कांदा. तर आचारी शक्यतो उभा चिरलेला कांदाच वापरतात, म्हणजे पंक्तीमध्ये तुम्ही जर कधी जेवला असाल तर त्या बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा हा उभाच असतो. तथा कांदा परतून घेऊयात. सॉफ्ट असं झाला पाहिजे हा कांदा. आता मीठ चवीनुसार घालूयात. मिठामुळे थोडंसं पाणी पण सुटतं कांद्याला. आता ह्यातलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आलं लसूण पेस्ट. इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि आलं अर्धा इंच तुकडा घेतला आहे मी. तुम्ही खलबत्त्यात ठेचून घेतला आहे आणि आता शेवटी घातला आहे. जर सुरुवातीला घातला असता तर ते करपून जातं आणि लाल लाल असे त्यात ब्राऊन असे ठिपके दिसतात. त्यामुळे थोडासा कांदा भाजत आल्यावरती आपल्याला ती पेस्ट घालायची आहे. आणि सगळ्यात शेवटी हळद घातली आहे. हळद घातल्यावरती थोडं मिक्स करून घेतलं आहे, परतून घेतलं आहे. आता ज्या बटाट्याच्या फोडी आपण करून घेतल्यात त्या घालूयात. आता हलक्या हाताने आपल्याला हे बटाट्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. हा बटाटा उकडलेला आहे त्यामुळे सॉफ्ट असतो, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचा आहे. जो पिवळा मसाला तयार झाला आहे कांद्याचा तो सगळीकडे बटाट्याला लागला पाहिजे, असं मिक्स करायचं. आणि सगळ्यात शेवटी हिरवी कोथिंबीर आपल्याला वरती घालायची आहे. आता ही तयार आहे. गरमागरम ती भाजी खूप छान लागते, थंडही चांगली लागते. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.